मतदार या निवडणुकीत ठाकरेंकडे आकर्षित होतोय. एकीकडे uddhav thackeray देखील हिंदू या शब्दापासून भाषणाला सुरुवात न करता देशभक्त शब्द वापरतायत. कुठेतरी एकीकडे मुस्लिम मतदार आकर्षित होत असताना मशाल चिन्ह त्यांच्यापर्यंत पोहोचलंय. हिंदुत्ववादी मतदार नाराज होईल असं तुम्हाला काय वाटतं का?
बिलकुल नाही. पहिली गोष्ट म्हणजे हिंदू हा शब्द आम्ही वापरत आलो आहोत. आम्ही गर्वाने सांगतो आम्ही हिंदू आहोत, हिंदुत्ववादी पक्ष आहोतच. पण मुस्लिम असतील, शीख असतील, ख्रिश्चन असतील, इतर धर्माचे जर मतदार असतील, ते आमच्याकडे येणं काही गैर आहे का? दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जी मतं मागत आहोत आज देशाच्या हितासाठी मागत आहोत, संविधान आणि लोकशाहीसाठी मागत आहोत, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी मागत आहोत. आज जो फटका पडलेला आहे तो सगळ्यांनाच पडलेला आहे. जे 80 कोटी लोक अजूनही राशनवर आहेत त्याच्यात किती हिंदू आहेत, किती मुस्लिम आहेत, किती शीख आहेत, किती कोण हे कोण बघायला जात आहे? आज जी सेवा करायची आपल्या देशाची, देशहिताचं काम करायचं, ते सगळ्यांनाच घेऊन करायचं. आणि देशभक्त बोलणं किंवा देशाबद्दल बोलणं हे चुकीचं आहे का? जे भाजप टीका करतंय की तुम्ही कोण भाजप म्हणून सर्टिफिकेट द्यायला होतात? तुम्ही कोण आम्हाला हिंदुत्वाचं प्रमाणपत्र द्याल की देशभक्तीचं प्रमाणपत्र द्याल? देशभक्त बोलणं हे कधीपासून गुन्हा व्हायला लागलं? इतर काही जाती आणि जमातीतले लोक देशभक्त नाही आहेत.
हिंदुत्वाचा नारा बुलंद करणारा एकच पक्ष देशात असला पाहिजे आणि तो भाजप.
शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कारण आमचं हिंदुत्व हे सगळ्यांना घेऊन चालणार आहे.
नाही नाही, माझा प्रश्न नाही नाही प्रश्न नाही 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 माझा प्रश्न पूर्ण करतो की भाजपला कुठेतरी असं एक सेट करायचं आहे की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर फक्त भाजपच बोलू शकतं, बाकी कोणी नाही. म्हणून प्रादेशिक पक्ष जे हिंदुत्वावर उभे आहेत, मनसे असेल, शिवसेना असेल किंवा अजून कोणी, हे संपवायचे, अशी काही रणनीती आहे?
ते तरी नीट करा. जे रेवण्णांनी ज्या ज्या महिलांना छळलंय त्या कोण होत्या? त्या रेवण्णाला आत टाका, फाशी द्या भर चौकात. ते तरी नीट करा ना, मग हिंदूंचं तरी संरक्षण करा. मूळ गोष्ट ही आपण पाहताय, आज जे बेरोजगार आहेत त्यांची जात काय, धर्म काय? आज जे तरुण जॉब शोधत आहेत, नोकर भरतीचं जेव्हा आपण पाहतो प्रॉब्लेम होतो, घोटाळा होतो, पेपर फुटतो, प्रत्येकाची जात पात धर्म काढत बसायचं का? आज मुळात ही गोष्ट झालेली आहे. आपण पाहताय की साधारणपणे आमचं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व आहे हा खूप अंतर वाढत चाललेलं आहे. ह्याच्यातलं आमचं घरातलं चूल पेटवण्यातलं हिंदुत्व आहे, त्यांचं घर पेटवणार.
सर, सुरुवातीलाच कल्याण लोकसभेबाबतच्या प्रश्नाला उत्तर देताना तुम्ही पिक्चर अभी बाकी है असं म्हणत थोडे इनडायरेक्ट संकेत दिलेत, पण तोच प्रश्न मला तुम्हाला थोडा थेटपणे विचारायचा आहे की तुम्ही मुख्यमंत्री शिंदे यांच्या विरोधात ठाण्यातून विधानसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय का?
बघा, पहिली गोष्ट ह्याला उपप्रश्न किंवा सबटेक्स्ट तुम्हाला देतो की ते जर कोर्टाकडून बाद झाले नाहीत तर त्यांना निवडणूक लढता येईल.
जर तशी परिस्थिती.
दुसरं म्हणजे भाजप जर डोक्यावर बसलं नाही तर निवडणूक आपल्या राज्यात होईल आणि असेल तर मी पहिलं त्यांना चॅलेंज देतो की इथे येऊन माझ्याशी महाराष्ट्राबद्दल चर्चा करूया, बाकी जिथून लढायचे तिथून लढू, काही हरकत नाहीये. पण आज विषय आहे लोकसभेचा.
येस आदित्यजी, शेवटचा प्रश्न आणि त्यांनी संपवतो. स्ट्राईक रेटची चर्चा असते, मला माहिती आहे की भाजपचे नेते निकालानंतर स्ट्राईक रेटवर बोलतील. तुम्ही सुद्धा 21 ठिकाणी उमेदवार उभे केले आहे, काय स्ट्राईक रेट असेल?
बघा, ते कधी कधी तर इलेक्शन कमिशनला घेऊन डकवर्थ लुईसबद्दल पण बोलायला लागतं, क्रिकेटचं जर बोलायचं झालं तर.
आणि स्ट्राईक रेट.